नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बाळाच्या विकासातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे बाळाचा आहार चालू करणं. यावेळी बाळाला कसा आहार द्यावा, किती प्रमाणात द्यावा, कधी द्यावा, आहार कधीपासून चालू करावा, कशा पद्धतीने द्यावा म्हणजे बाळाला सहज पचन होईल, आहार खाण्याची सवय लागेल, याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहूया. बाळाला आहार चालू करताना कोणकोणत्या विशेष गोष्टींची काळजी घ्यायला हवी याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे पूर्ण माहिती आणि आपल्या मनातील शंका बाकी राहणार नाही. या चॅनलवरील असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. साधारण बाळाला आहार चालू करण्यासाठी एक कालावधी ठरवून दिलेला असतो, जसे की सहा महिन्यानंतर अन्नपदार्थ चालू. बाळाला पचनाच्या कुठल्याही तक्रारी नसतील, आहार चालू करण्याच्या वेळी बाळ आजारी नसेल आणि बाळाचं वजन जन्माच्या वेळीच्या असेल, बाळ सशक्त, सुदृढ आणि त्याची वाढ छान होत असेल, बाळाच्या जबड्याला किंवा जिभेला काही इजा नसेल तर तुम्ही आहार चालू करू शकता. यामधील कोणतीही अडचण जर बाळाला असेल तर आहार चालू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. बाळाला श्वसनाचे आजार असतील, बाळ प्रीमॅच्युअर असेल किंवा नियमित औषधं द्यावी लागत असतील तर अशा बाळांना आहार चालू करण्याच्या अगोदर डॉक्टरांचा सल्ला घ्या. बऱ्याचदा एक प्रश्न येतो की आहार सव्वा महिना चालू झाल्यानंतर की सहावा महिना पूर्ण झाल्यानंतर चालू करावा. आता आपण पाहिलेल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतील आणि बाळाचं वजन योग्य वाढत असेल त्यावेळी सहावा महिना चालू झाल्यानंतर म्हणजे पाच महिने पूर्ण झाल्यानंतर तुम्ही बाळाला आहार चालू करू शकता. बाळ सुरुवातीपासून फक्त आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क घेत आहे, त्यामुळे बाळाचा पहिला आहार हा त्याच पद्धतीचा पूर्ण द्रव स्वरूपातील चवीनुसार बाळाला सहज खाता येईल, पचन होईल असा असा मध्ये जर तुम्ही एखादं गोड रसाळ फळ दिलं तर ते खूप सोयीस्कर होतं. बाळाचा आहार चालू करताना बऱ्याच माता एक ठराविक रुटीन ठरलेलं असतं, म्हणजे बाळाला वरण भात, कधीतरी एखादं फळ द्यायचं किंवा गुटी द्यायची, त्या व्यतिरिक्त कोणताही दुसरा पदार्थ किंवा आहारामध्ये बदल केला जात नाही. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आहारात न घेणाऱ्या बाळांमध्ये जिभेचे टेस्ट बड्स व्यवस्थित डेव्हलप नाहीत व नंतर खाण्यापिण्याच्या तयारी करू लागतं. आहार चालू करताना तो कसा करायला हवा व संपूर्ण आहार बालकांमध्ये कसा समाविष्ट होईल याबद्दल सविस्तर व्हिडिओ व त्याच्या रेसिपीज आपण या चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती दिलेल्या आय बटनमध्ये बाळाचा आहार ही लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओ सविस्तररित्या पाहू शकता. आहार चालू करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात की एक पदार्थ एका वेळी चालू करा. जसे की आज जर तांदळाची पेज दिली तर पुढचे दोन तीन दिवस दुसरे काही देऊ नका, त्याचा परिणाम शरीरावरती काय होत आहे ते आधी पुढचा पदार्थ बाळाला देणं चालू करा. आहार चालू करताना पहिलं साधं पाणी जे सुवर्ण भारीत असेल आणि वावडिंग व बडीशेपचा संस्कार त्यावरती केलेला असेल असं पाणी द्या.
या चॅनलवरती आपण हे सुवर्णभारित जल कसं तयार करायचं याचाही व्हिडिओ पाहू शकता. पाणी व्यवस्थित पचल्यानंतर अन्नपदार्थांचे पाणी चालू करावे, म्हणजे गोड फळाचा रस, तांदूळ, शिजलेलं पाणी, डाळीचं पाणी, विविध भाज्यांचे शिजवले पाणी, हे पाणी गाळून घेतलेलं असावं, म्हणजे बाळाला ते व्यवस्थित खाताही येईल. अन्नपदार्थाचा थोडासा तुकडा जरी बाळाच्या घशामध्ये अडकला तर बाळाला त्रास होऊन बाळ आहार घेण्यासाठी घाबरू शकतो. चवीसाठी पाण्याला तूप, हिंग, जिरं याची फोडणी घालावं, नंतर ते पाणी गाळून बाळाला देऊ शकता. बाळाला आहार चालू करताना सगळ्यात अगोदर दिवसभरातून फक्त एक वेळा आणि तोही शक्यतो सकाळच्या वेळेमध्ये आहार देणं चालू करा, म्हणजे बाळाला पचन व्यवस्थित होत आहे ना हे आपल्याला दिवसभरातून लक्षात येईल. बाळाला पहिला आहार व्यवस्थित खाता येऊ लागला, आहारावर रुची वाढू लागली, आहार पचन व्यवस्थित होऊ लागल्यानंतर पुढील दहा ते पंधरा दिवसाच्या फरकामध्ये तुम्ही बाळाला दुसरा आहार व त्यानंतरच्या पंधरा दिवसाच्या फरकामध्ये तिसरा आहार हळूहळू चालू करू शकता. कोणताही पदार्थ पहिले एकदम कमी प्रमाणात द्यावा, नंतर हळूहळू प्रमाण वाढवावं. सुरुवातीला एकच जेवण ठेवायला हवं व नंतर स्तनपान असा दिवसभराचा आहार ठरवा. जशी मुलांची भूक वाढेल तसं जेवणाचं प्रमाण आणि वेळ वाढायला हरकत नाही. जोपर्यंत बाळ नऊ महिन्याचा होतो तोपर्यंत तीन वेळा पूर्ण जेवण, एक किंवा दोन वेळा स्नॅक्स दिवसभरात खाण्याची सवय हळूहळू बाळाला लावायला हवी. हळूहळू अन्नामध्ये घट्टपणा आणायला हवा, म्हणजे एक आठवडा पूर्ण पाण्यासारखे अन्न, मग दुसऱ्या आठवड्यात त्यामध्ये थोडासा घट्टपणा, त्यानंतरच्या आठवड्यात हळूहळू असं घट्टसर जेवण बाळाला देऊ शकता. आहार चालू केल्यानंतर एक ते दीड महिन्यानंतर खीर स्वरूपातील पदार्थ बाळाला द्यायला हरकत नाही. दिवसातून एकदा वरण भात, मऊ किंवा पातळ खिचडी, एकदा भाज्यांचं सूप, एक कोणत्याही पिठाची खिमटी किंवा खीर, उपीट देऊ शकता. ज्वारी, बाजरी, गव्हाचं पीठ, शिंगाड्याचं पीठ, रवा, नाचणी, घरी बनवलेले वेगवेगळे सॅरेलॅक यातील कोणत्याही पिठाचा वापर करू शकता. कधीतरी बटाटा, रताळं, बीट, गाजर, भोपळा, लाल भोपळा, टोमॅटो, पालक, ब्रोकोली उकडून गाळणीतून मऊ गाळून शिजवून द्यायला हरकत नाही. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, मिक्सरचा वापर टाळा. यातून असं लक्षात येईल की मुलं दिवसभरातून जे मिक्सरमध्ये जास्त प्रमाणात खातात त्यांना साधं जेवण खाण्यासाठी खूप त्रास होतो. त्यासाठी मोठ्या गाळणीतून गाळून अन्नपदार्थ दिले तर थोडंफार मेंटेनही राहतं आणि चावण्याची सवयही मुलांना लागते. जेव्हा मुलं चपाती खायला लागतात त्यामध्ये पराठा हा खूप चांगला आणि आवडीचा प्रकार आहे. त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या, फळं, गव्हाच्या किंवा इतर कुठल्या पिठामध्ये कालवून त्याची छोटीशी फोडणी करून मळून त्याचा अत्यंत मऊ असा पराठा मुलांना दिला तर भरपूर पौष्टिक होतो आणि मुलांना तो आवडतोही. जर गोड पदार्थ मुलांना आवडत असतील पंधरा वीस दिवसातून एकदा पोळी, खसखस आणि ड्रायफ्रूटची पोळी, गुळाची पोळी, तिळाची पोळी, शेंगदाण्याची पोळी असे तुम्ही देऊ शकता. बाळाला बालगुटी देणं फायदेशीर आहे हे आपल्याला माहिती आहे, पण हायजेनिक आणि कंडिशन मेंटेन करून दिलेली गुटी स्वास्थ्यकारक असते. गुटीमधील पदार्थांवर जर बुरशी चढली, स्वच्छता व्यवस्थित ठेवण्यात आली नाही तर बाळाला पचनाचे त्रास खूप लवकर उद्भवले जाऊ शकतात.
जेव्हा आपण जेवायला बसतो तेव्हा बाळांना सुद्धा आपल्यासोबत जेवायला घेऊन बसण्याची सवय करा. थोडे थोड्या पदार्थांची सवय त्यांनाही होते आणि एका बाजू जागी बसून जेवण्याची सवय मुलांना लागायला मदत होते. दिवसभरामध्ये एकदा तरी फळांचा समावेश असायला हवा, तोही सकाळचा राहिल्यास खूप चांगलं मानलं जातं. बाळासाठी नैसर्गिकरित्या पिकवलेली गोड रसाळ फळं देणं योग्य आहे. लहान मुलांना शक्यतो संध्याकाळी फळं देणं टाळा. सेरेलॅकसारखे पॅकेटचे पदार्थ तेही घरी बनवून देऊ शकतो. वर सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर समजा सर्व गोष्टी पाळल्या तरीसुद्धा भरपूर पदार्थ मुलांना पौष्टिकरित्या देतो, तर बाहेरील अन्नपदार्थांची आपल्याला कधीही गरज पडणार नाही आणि घरचं जेवण कधीही देणं उत्तमच आहे. लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे सॅरेलॅक, नाचणीचं सत्व, ड्रायफ्रूट पावडर, मुलांसाठी वेगवेगळ्या खिमटी, खिरीच्या रेसिपीज याचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती दिलेल्या आय बटनमध्ये बाळाचा आहार ही एक लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही या सगळ्या पदार्थांच्या रेसिपीज सविस्तर पाहू शकता. बऱ्याच मुलांना आईचं स्तनपान मिळालेलं नसतं व नंतर फक्त packet food modern lifestyle diseases होण्याची शक्यता खूप जास्त असते. कमी वयातच मुलांना अतिरिक्त वजन वाढणं, वजन न वाढणं, शुगर, सुस्तपणा येणं असे त्रास चालू होतात. मुलांचे आरोग्य आपल्या हातात आहे. आहार आणि पोषण पाहिल्याप्रमाणे भर दिल्यास पुढे होणारे त्रास टाळता येतील. लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढते. पचनाच्या सामान्यपणे होणाऱ्या कोणत्याही तक्रारी मुलांना होत नाहीत आणि एकंदरच बाळाचा उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकास आहार संतुलितपणे वाढवण्यासाठी मदत होते. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी सोबत असणारे बेल बटन दाबायलाही विसरू नका. या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत आणि नवनवीन पालकांसोबत देखील शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच उपयुक्त आणि नवीन माहितीसह. धन्यवाद.